राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी यंदा दिवाळीचा उत्सव एक वेगळ्या आणि भावनिक पद्धतीनं साजरा केला. त्यांनी यावल तालुक्यातील बारीपाडा या दुर्गम आदिवासी वस्तींवर जाऊन तेथील बांधवांसोबत दिवाळीचा आनंद लुटला. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीनं आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. या भेटीदरम्यान गिरीश महाजन यांनी आदिवासी बांधवांच्या घरात जाऊन त्यांच्या हातची पारंपरिक ठेचा भाकरचा अस्सल स्वाद घेतला. ग्रामीण चुलीवर शिजवलेली भाकर आणि ठेचा खाताना त्यांनी आदिवासी संस्कृतीशी एकरूप होऊन ही खरी आपुलकीची दिवाळी आहे असं मनापासून म्हटलंय. या दृश्यानं संपूर्ण वस्ती आनंदात न्हावून निघाली. या भेटीत गिरीश भाऊंनी सांगितलंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकार समाजाच्या शेवटच्या घटकांपर्यंत विकासाचा किरण पोहोचवत आहे. दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे प्रत्येक घरात प्रकाश पोहोचवणे आणि आम्ही तेच करत आहोत. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.
तर खरं घरं मंजूर होऊन सुद्धा जागा नाही, या ठिकाणी जागेचे उतारे नाही, म्हणून त्यांना घरसुद्धा मिळत नाही आहे. त्यांची घराची अवस्थासुद्धा अतिशय वाईट आहे, अतिशय बिकट आहे. या जंगलामध्ये ते कसे राहत आहेत? आणि म्हणून या ठिकाणी मी आता ठरवलेलं आहे की यांना त्यांचा अधिकार आहे ते मिळालाच पाहिजे, त्यांना स्वतःची हक्काची घरं झाली पाहिजेत. मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घर, आणि इथे तर आदिवासी बांधवांनाच घर नाही आमच्या. मला वाटतं ही गोष्ट की आम्हाला भूषणावं नाही. आणि म्हणून इथले आमदार आहेत आमचे अनिल भाऊ, अमोल भाऊ जावळे आणि आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे की या लोकांचे सगळे प्रश्न आम्ही या 4-6 महिन्यामध्ये पूर्ण मार्गी लावू.